नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता 8 वाजलेत. ग्रेशू 7:45ला स्कूलला गेली, 7:40ला गेली खरं तर. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर. आमचं जसं मी म्हटलेलं महत्त्वाचं काम आहे आणि भरपूर थंडी आहे, त्याच्यामुळे मी जॅकेट घात आणि स्कार्फसुद्धा घेतलं आहे. तर चला आता आम्ही निघतो. ग्रेशूचे पप्पा खाली गेलेत, मी पटकन निघते. 10:30च्या आत आम्हाला परत रिटर्न यायचं आहे. आल्यानंतर परत त्यांचं आवरून सगळं ते नाश्ता वगैरे करून मग जॉबला जाणार आहेत. सो त्या हिशोबाने सगळी कामं व्हायला पाहिजेत. चला आम्ही निघतो आता, थंडी भरपूर आहे.
जिथं आम्ही जाणार होतो तिथून माझं मामाचं गाव अगदी 10-15 मिनटाच्या अंतरावर होतं आणि माझं गाव अगदी 5 मिनटाच्या अंतरावर होतं.
ज्या कामासाठी आलो होतो ते काम अजून झालेलं नाही आहे आणि इथं जवळपासच आलेलो, मामाच्या गावापासून अगदी 10-15 मिनटाच्या अंतरावर होतो. म्हणून आईचा फोन आला, काम आहे येऊन जा जरा म्हणून. मग इथे आलेलो कसंही म्हणून मग इकडे पण आलो. आता तिकडे का आतमध्ये मी जाणार नाही, कारण खूप सारं तिकडे गवत वगैरे वाढलं आहे. सो त्यासाठी पपई खूप सारे लागलेले आहेत. नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ तेव्हा खायला मिळतील. तर आता आम्ही निघतो. 9:30 झालेत. नाश्ता इथेच केला, भाजी भाकरी बनवली होती आई, मस्त भोपळ्याची भाजी आणि भाकरी. तर आमचा नाश्ता झाला इकडेच. तर इथून आता आम्ही आमचं एक ते जे काम आहे त्या कामासाठी जातो आहे. तिथून मग डायरेक्ट घरी जाऊ. 9:30 झालेत आता. हे जे घर आहे किंवा हे जे गाव आहे, इथे माझं लहानपणापासूनचं शिक्षण इथेच झालेलं आहे. मी इथेच राहायला होती, मम्मी पप्पांकडे नव्हती माझ्या सुरुवातीला. 12वीपर्यंत शिक्षण माझं इथेच झालं आहे. म्हणजे मी लहानपणापासून अगदी मला अंगणवाडीत जेव्हा मी जायचे ना तेव्हापासून मी इथेच राहायला होती. तर इथे खूप साऱ्या आठवणी आहेत, सगळ्या मैत्रिणी सगळं इकडेच आहेत माझ्या जास्त करून, आणि इथे जास्त कम्फर्ट झोन आहे. मग इथेच माझं पूर्ण बालपण गेलेलं आहे. तर तुम्हाला कधीतरी सविस्तर मी माहिती याबद्दल देईन आणि घराची छोटीशी होम टूर पण देईन. तर चला आता उशीर झाला आहे.
तर 10:30 वाजता आम्ही घरी पोचलो. एक 10 मिनटं झाली आम्हाला येऊन. हे फ्रेश व्हायला गेलेत, त्यांना उशीर होणार एक 10-15 मिनटं आज कामाला जायला. आणि खूप थंडी होती जातेवेळी, येतेवेळी काय भरपूर ऊन लागत होतं, पण जातेवेळी भयंकर थंडी होती. ज्या कामासाठी गेलो होतो ते काम तर झालंच नाही. परत आम्हाला मंडेला बहुतेक जावं लागणार आहे त्या कामासाठी, तर बघू. आणि जे काम करायला गेलेलो ते झालं नाही आणि दुसरंच काम झालं.
घरी येऊन घरातली सगळी कामं केली आणि त्याच्यानंतर मग दुपारी मी ग्रेशूला डान्स क्लासला घेऊन गेली. तिला डान्स क्लासला मी घातलं आहे भरतनाट्यम. आणि इथे अगदी 15-20 मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणजे ऑटोनी गेलं तर 10 ते 15 मिनटं लागतात, सिटीमध्ये आहे. सो ग्रेशूचे पप्पा दुपारी.
जेवायला घरी आलेले. दुपारी 2 ते 3 असा क्लासचा टायमिंग होता. तर ते आम्हाला घेऊन गेले जाताना आणि येतेवेळी आम्ही मग ऑटोने आलो. तर इथे गल्लीतलीच एक माझी मैत्रीण तिच्या मुलीला पण घेऊन जाते. सो आम्ही दोघीजण येतेवेळी सोबत येणार होतो, पण तिच्या मुलीचा सिंगिंग क्लास पण होता, त्याच्यामुळे ती थांबली आणि मग मी एकटीच आली ग्रेशूला घेऊन. कारण ग्रेशूला फक्त मी डान्सिंग क्लासला घातलं आहे आणि हे खूप दिवसापासून इच्छा होती माझी घालायची खरं तर, पण ग्रेशू नाहीच म्हणत होती. त्यामुळे मी जबरदस्ती नाही केली तिच्यावर, कारण आमचं दोघांचं असंही म्हणणं होतं की जोपर्यंत ती स्वतःहून या गोष्टीसाठी तयार होत नाही तोपर्यंत तिला फोर्स करायचा नाही अजिबात. म्हणून आम्ही जास्त फोर्स केला नाही. मी मध्ये तिला विचारत राहायची, कारण मला डान्सची खूप आवड आहे. सो मला असं वाटायचं की तिने ते करावं, पण कधीच आमचे डिसिजन आम्ही तिच्यावर थोपवण्याचा प्रयत्न नाही केला, जरी ती लहान असली तरीसुद्धा. तर जेव्हा तिच्या मनातून येईल की मला जायचं आहे तेव्हाच तिला घालायचं असा आमचा डिसिजन ठरलेला होता. सो त्यासाठी आम्ही मग जास्त फोर्स नाही केला. आणि सडनली ग्रेशू असं म्हणाली की मला डान्स क्लासला जायचं आहे आणि मी जाणार. तर मग आम्ही दोघांनी लगेच डिसिजन घेतला की ठीक आहे, आता आमची इच्छा तर होतीच पहिल्यापासून, पण तीही तयार झाली म्हणून मग आम्ही तिला डान्स क्लासला घातलं. आणि शनिवार रविवार फक्त 2 दिवसच क्लास आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त शनिवारची थोडीशी गडबड होते, कारण ती 1, 1:15ला घरी येते शनिवारच्या दिवशी. त्याच्यानंतर लगेच 2ला तिला घेऊन निघायचं असतं, अर्ध्या तासामध्ये सगळं आवरून.
होय.
तर आता नको, लई गरम होतं तिकडे,
पाठीमागे जाऊ. तिथनं हळू.
जास्तच गरम होते बाळ तिकडे खाली, अजिबात नाही उतरायचं खाली.
जरा खाली उतरू का मम्मा जरा?
तर ग्रेशूचा क्लास झाला आता सिंगिंग डान्सिंग क्लास. आता आम्ही चाललोय घरी. ऑटोनी येते वेळी ह्यांनी सोडलं होतं, आता जाते वेळी ऑटोनी. मैत्रीण पण आहे, पण मैत्रिणीच्या मुलीचा सिंगिंगचा पण क्लास आहे, त्याच्यामुळे ती थांबले.
मम्मा, ते रोज रोज
4 ते 5 तो क्लास आहे तिचा. आता वाजले 3:15, तर आम्ही निघालो आता 3:30पर्यंत घरी पोहोचू. तर चला घरी गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
हा शनिवार आणि रविवार 2 दिवसाचा व्लॉग आहे मिळून. आणि हे सकाळ सकाळी गुलाबाचं खूप छान फूल उमललं होतं. डेलीचं रुटीन माझं आवरलं होतं. नंतर पटकन ग्रेशूला क्लासला घेऊन गेली, कारण आजचा टायमिंग होता संडेचा 11 ते 12, सो त्यासाठी. आणि मग येतेवेळी मी आणि माझी मैत्रीण सोबत आलो, कारण तिच्या मुलीचा लवकर होता सिंगिंग क्लास, त्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.